मार खाशील दहा रुपये दे ते.
अरे कशाला घेऊ दहा रुपये?
डाउनलोड काय?
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
आयडी नको.
युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी.
तुला काय वाटलं मला माहित नाही का?
युट्यूब
युट्यूब डिलीट मम्मीला भेटतंय, मम्मीला.
हट.
हाँ,
दे लवकर.
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
मेरे साथ पैसे
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली.
ती पटकन.
नाही भेटले ना मला, मग पप्पा पागल का?
मार खाशील उद्या.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या आपल्या लाईव्हला
चुपचाप ते दहा रुपये दे, उगा मार खाऊ नको.
मम्मी शपथ नाही.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मग मी शपथ नको खाऊ.
अबा, काय नका करू जरा जायला दाखवतो.
काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली?
मग डोक्याला बसतो.
नाही मम्मी बघ ग.
या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला.
नुसतं बघ ना काय आहे का चल चांगल्या महिला
हा का?
रुपये दे, महिला रुपये दे लवकर.
हा
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर सगळ्यांनी या लाईव्हला.
एवढं बघू थांब.
सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लवकर लवकर या सर्वांनी लाईव्हवर आपल्या.
आज इथलं सांग दहा रुपये द्यायला.
हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळेजण?
आणि इकडे लवकर.
आशा करते सगळे मस्त मजेत असतान.
मला भूक लागली.
या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. जेवण नाही?
काय भात आहे का?
जेवण नाहीये? जेवण नाहीये?
भात आहे का भात?
तुम्ही केला भात? भात केला की म्हणते भातच करायला लागले. चपात्या केला की म्हणजे भात आहे का?
मला दहाचं पण द्यायला लाव ना.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
नाही तर नाही.
लाईक करा सगळ्यांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
मग डोक्यात बघतो.
लाईव्हला सगळ्यांनी सपोर्ट करा.
बघ बरं नुसतं काय डॅन्ड्रफ वगैरे काय झालं का बघ बरं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
मग मला सगळे फोटो सेंड करा.
ए अंधार सोड.
हा सगळं
आधी करा ते.
काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं?
पाच मिनिटं बघा फक्त.
कसे आहेत तुम्ही सगळेजण?
हा बघ.
फोटो काढता नऊ वाजे.
आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात.
हा बघ.
या लाईव्हला आपल्या लाईव्ह चालू झालेला आहे.
बघ लवकर आता फोटो पाठवा लवकर.
फक्त नऊ वाजे सर हा?
हा. गंगवा घ्या.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे युट्यूब फॅमिली.
ते फक्त एक फोटो देईन, बाकीचे
सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर
नाही सगळ्यांचं नाही.
त्यांना मेमरी कार्ड फुल होती त्याची.
आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईव्हला सपोर्ट करा.
हा,
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
मेमरी कार्ड फुल होत असते.
नवीन असताना तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
मला बाकीचे सगळे फोटो डिलीट करायचे.
आणि या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी.
हे असं मला पाठव.
हे असे नाही, हे छोटे पेन्सिल
चांगले चांगले वाले.
जेवण झालं का सगळ्यांचं युट्यूब फॅमिली?
आणि ते म्हणतात आता ते ते
सांगा बरं कमेंट करून. हेलो जी, हेलो हेलो, आपको भी स्वागत है आपका मेरे चैनल में.
हे दोन्ही हे
लाइव लाइव को लाइक डन कर दो.
ते माहिती ते काय कर
आणि मला पाहिजे.
काय मिळतंय?
दुसरंच काय तरी.
स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा.
तर कशी करतो तू कशी कमी? बाबू लय तयार झाले.
हाय सगळ्यांना, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान.
ते ना का पप्पा, ते लय चांगले. ते थाउजंड कोण चार्ज? छान छान पाठव.
या लवकर लवकर लाईव्हला आपल्या लाईव्ह लाईव्हला लाईक डन करा. लाईक करत नाही तुम्ही लोक, लाईक डन करा सगळ्यांनी.
ते बी नको, ते बी नको.
मोबाईलच्या स्क्रीनवर टच करा, लाईक होऊन जाईल.
खोटं आहे माहिती मी किती काय करून बसली.
हे दादाचे दोन.
दो हजार सतरा का फ्री फायर.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
थांब ना, हे ना.
अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
दो हजार सतरा का फ्री फायर आवाज
युट्यूब फॅमिली या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला आपल्या लाईव्हला लाईक करा.
आवाज
कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
हे
जेवण झालं का सगळ्यांचं नक्कीच कमेंट करून सांगा बरं.
नाही ते पप्पा, हे दोन दादाचे आणि हे आमच्या
लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
आता खतरनाक वाले.
ते नको राहू.
द्या ना म्हणतात ना दादाचे तरी बी बघायला.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
हा अरे
स्वागत आहे, स्वागत आहे. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली, लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
काय केलं तुम्ही?
हे दोन हजार चोवीस काय नाही केलंय मी. गेम दाखवेल नुसतं,
जेवण झालं का सगळ्यांचं सांगा बरं कमेंट करून.
मम्मी संग ज्याच्या संग आहे त्याच्या संग पाठव.
गेम दाखवलत नुसतं. दोन हजार चोवीस मध्ये कोण मास्टर गेलं तर असं करायचं, खुश लागायचं. दोन हजार एकोणीस
हाय सगळ्यांना, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. या लवकर लाईव्हला आपल्या लाईव्ह चालू झालेला आहे.
अं, ते बी एक पाठवा ना तुमच्या गावात. किती छान आहे ते.
तिथं थांब,
भागवत दादा स्वागत आहे लाईव्हला. माझं झालं जेवण, तुमचं झालं का जेवण?
हे तू काय अडवले बघ. थांब.
Thank you. हो, आमचं पण झालं जेवण,
तशी
हे नको.
आमचं जेवण झालंय. म्हणलं चला लाईव्ह लावून बघू आपण. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
नाही लय छान आहे.
देवाला घे.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
हे तर जोडीचा.
नको ते घाण आला. त्याच्यामध्ये लाल लाल रेष आहे.
तर नाही
हे गा गावाकडले सगळे पाठवा.
नाही
बंडल. हे हे हे
हे आहे मला नाही आवडत. थांब. अरे बदल जरा. जी काय आले झाल.
हा, हे बी सगळे पाठवा. भूमीचा पाठवा ना.
दो हजार सत्रह का आवाज फ्री फायर लिखा.
बोला तिकडे सर.
दो हजार सत्रह
ए गोल्या उठ रे.
चला
का आवाज
गोल्या उठ रे.
लवकर लवकर युट्यूब
उठ बस
फ्री फायर.
फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
तिकडे बस, तुला नंतर चालू करतो.
हाय,
तू नाही.
आता एवढ्यातच जेवण केलं सकाळचं.
दो हजार सत्रह का
हो का? बरं बरं. लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
तीन करने का दो हजार सत्रह का म्यूजिक
हाय, तुम्हाला पण स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
हाँ,
हे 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 गणपती
दोन हजार सत्रह
मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी.
हे भी आहे आता बंडल आहे. हा, हे बंडल
हे द्या ना का
हे आहे का?
ते काय करते तुला फोडून
तुम्ही
हे हे आहे बंडल. हा हा हे हट, अरे हे बदल हे बदल ही सेम टू सेम
कोण म्हणलं तर मम्मी पप्पा दाखव दाखव.
वळ वळ घालायला माझं डोक्यात.
हे हे बी आहे.
इतकी मोठी चाय झाली नुसतं बदल
हा ना,
हाय
बघा इतकी मोठी
दोन हजार
हाय हाय.
चाय माझा आहे.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
सतराचं सगळं
लवकर लवकर लाईक करायचं बटन हे बघा इथं आहे, तिथून तुम्ही लाईक डन करा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईव्हला लाईक डन करा.
हे काढा.
लाईक करताना तर आपली नवीन युट्यूब फॅमिली आहे आपल्या लाईव्हला जॉईन होईल, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
हे दोन हे बी
ते घेतलाय मी,
ते घेतलेस
सतरा.
जेवायला घेतलाय. हा ते ना तो बी घेतलाय.
तर
Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद.
हा ते बी घेतलाय.
मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा, तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्कीच मिळेल. चला लवकर लवकर या.
आता इथं
जेवण झालं का सगळ्यांचं भावांनो बहिणींनो? नक्कीच कमेंट करून सांगा.
नाही नाही नाही,
सचिन दादा स्वागत आहे लाईव्हला. लातूरकर, जांभळ्या देऊ नका ओ माय, चहा घ्या. अर्चना ताई नमस्कार.
बाबा मी गॅलरी चालते मी.
त्याचे काय दाखवते बरं.
नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. दाजीला नमस्कार सांगा ओ माय.
हे बघ मला आवडलं
बरं बरं, सांगते सांगते. खूप दिवसांनी लाईव्हला आलात, कसे तब्येत पाणी सचिन दादा, बाकी काय चाललंय? स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. कुठून चालू आहे लाईव्ह ताई? लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा, तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईव्हला लाईक करा.
तुझ्या एक मास्टर का जांभळे आले. मास्टर
अरे
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
आता
एवढं छोटे बघ माझे फोटो.
लय मोठे झाले.
मग का नाही जाणार आहे?
तू याच्यावर जाऊन आलाय का मग? तिच्यावर तर जाऊनच आला. टू थ्री फक्त तू याच्यावर नाही जाणार.
जाऊन द्या. मला वाटतं तू जाऊन आला वाटतं.
आणि तू हे बी मग जाऊन आला.
चला लवकर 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 या सगळ्यांनी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा.
सगळे हे बी मोठे
सगळे मोठे होते ना तर भरून होते.
दाजी कुठं गेले?
माझं बी होतं.
आहेत दाजी बी घरातच आहे.
हे बी होतं ना तेव्हा आता हे होता आता.
माझं बी नाही का, फक्त तसं असं नव्हतं, असंच होतं.
तीन नंबर लाईक केल्याबद्दल thank you Sachin दादा.
star.
आई.
जेवण झालं का सगळ्यांचं?
हो, राष्ट्र कसा आला म्हणजे
चला लवकर लवकर या, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
चल
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
हे
हा, ते बी सगळे पाठव.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ते एकदा.
चल राष्ट्र
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा लवकर लवकर. युट्यूब फॅमिली तुम्ही सगळे कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत.
ते एक होता, ते सगळे पाठव. हे हे ते पाठवला.
जिंकतील.
तुला जिंकू दिले.
हा? ते काय मला भेटेल.
लाविता बंद करून करून किती मिनिटं झाले आता?
अं,
दहा.
मग नंतर बंद नाही करावं लागेल.
नाशिक वरून जय भीम ताई, कुठून आहेस आपण?
कपडा पडला एवढं का की आज चादरी भिजू घातलं काय?
दादा आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे.
दीदी संग पाठवा.
तुम्ही नाशिकहून बघताय, खूप छान वाटलं की आपली युट्यूब फॅमिली आपला लाईव्ह खूप लांब लांबून बघते.
दीदी संगची पाठवा.
स्वागत आहे दादा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा आणि जेवण झालंय का नक्कीच कमेंट करून सांगा.
मम्मीची पाठवा ना हे ड्रेस वरती.
जर असं करा पाहिजे.
हे मध्ये हात घालू नको ना,
हे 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 हे.
मी हे हे बी खतर.
ते मोबाईल दाखव इकडं, तिकडे बघ.
वीस मिनिटं झाले, वापस बंद कर, वापस लाव.
नंतर
झाली.
स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
मी चालू होता.
जय भीम ताई.
चला लवकर लवकर.
ठीक आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा.
आपला पूरा सबनेच बघायचं. अरे हे काय आपला बचत दाखवत आपण तर पहिला कितीवर होतं रे?
विलेज आहे हे बद्दल आपलं होतं. चल हे मोठं आपल्याला वाटतं, मला वाटतं आपलं घर नाही.
हे
हे होतं कुठं आपलं घर?
जेवण कशाच माय व ताई या वेळेला?
चल हे फकांड बंडल आहे आपलं असं दाखवतो.
नाही, असं काय नाही, कोण कोण जेवण उशिरा करताय ना.
तुझं नशीब चांगलं
हे माहिती आहे.
डॉलर
त्याच्यातून नको
शंभर टाकतो.
शंभर.
तुला बी नको
ह्याच्यातून
आपलं बंडल बघायचं तुला.
हे वाला
राष्ट्रार्थ गीत कपडा पूजता राष्ट्राचं बंडल
इथंच चाय पाहिजे, नाही चाय पाहिजे.
जिथं चाललंय तिथं काय
राष्ट्र के सब बंडल, सब इमोट, सब डायमंड.
ते नको बाबा, ते बी नको.
येऊ
तुमच्या अवकात दाखवू आपण.
येऊ
तुमच्या अवकात दाखवू.
जेवण
हा
हा येतं काय होतं आपण. हा हे होतं.
ते घेतला म्हणजे
आपण मटन पुरवलं
नंतर ते होतं ते पण का आता मी होतं
आपण ते लेच मास्टरला होत रे. मटन माहिती आहे किती होता आ गोल्ड.
हे आद्याला राखी बांधताना एकदा
बाबा आज ते बाबा
होता
बुद्धी क्लिअरच करणार आहे सगळं.
हे आपला
किलर करायली
बाबा किती आले बघ फोटो, शंभर लाख फोटो आहे ते.
किलर करायली सर किलर करायली सर काय बोलायली
पाच चल मला मेहनत करून
करायला काका
शुभ दुपार वहिनी, स्वागत आहे लाईव्हला लाईक करा.
चल काय
बस नाही मला बाई
काय करू?
माझ्या हे घेतलास का
फ्री.
नाही घेतला.
अरे फ्री लिहिलंय.
काय घरी?
फ्री हे काय फ्री?
दुपार ना तिघी चौघीचा
हा होय मालिक घरी काय?
काय नाही.
आता संपले बरं फोटो, याच्या पुढे फोटो नाही.
गुढी कशी हात जोडत देवाला.
कुठे जावा
ते ते पण
हे होतं आपलं होतं होतं.
हे मालीच्या मम्मी पाय पडताना
हे फक्त होतं.
पप्पा, दादाचे घ्या व्हिडिओ.
मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा वहिनी.
दादाचे घ्या ना व्हिडिओ बनवायला.
हो, तुम्हाला पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून नवीन वर्षाच्या. नवीन आता गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
दादा, आपलं ते एकटे डायमंड होतं नाही डायमंड किती टाकायचे तर आपल्याला तर कमच आहे.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
आपले
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये.
मला दादाचे किती पाहिजे व्हिडिओ बनवायला.
आपले ना अय, मी दोन हजार सतरा पासून खेळतोय.
हे बघू बघू द्या, बघू द्या.
ए नको ते लय.